नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. धाराशिव जिल्ह्यातील मुरुम व उमरगा या बाजार समितीचे आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक 5 एप्रिल 2025. बाजार समिती मुरुम आवक 403 क्विंटल, कमीत कमी दर 3460, सरसंद्र 4040, जास्तीत जास्त 4309 रुपये क्विंटल. बाजार समिती उमरगा आवक 3 क्विंटल, कमीत कमी 3501, सरसंद्र 4100, जास्तीत जास्त 4201 रुपये क्विंटल. नवीन आल्यासाल Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी. धाराशिव व जिल्ह्यातील.